नमस्कार, आज आपण बोटनेक कटोरी ब्लाऊज शिकणार आहोत. बऱ्याच ताईंना प्रश्न असतो की बोटनेकमध्ये कटोरी ब्लाऊज जमतो का? तर हो, पुढच्या गळ्याची उंची तुम्ही कमी न घेता सुद्धा मोठा गळा घेऊन कशा पद्धतीने कटिंग करायचं हे आज आपण इथे बघणार आहोत. जरा मोठ्याच मापाचं हे कटिंग शिकतोय आपण. आज हे 40 मापाचं आपण 40 छातीच्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. त्यासाठी मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग नेहमीच्या पद्धतीने सोबत काढायचा आहे. आता छातीचा गोलवा जर जास्त मोठा असेल तर इकडनं अंतर तुम्ही 1.5 इंच 2 इंच सोडायचं, नाहीतर हे अंतर 1.5 इंच पुरेसं आहे. छातीच्या आकारानुसार, छातीच्या गोलव्यानुसार तुम्हाला हे अंतर सोडायचं आहे. इकडे मी हे 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. गोलवा जास्त मोठा तर 2 इंच सोडा, नॉर्मल मीडियमसाठी हे अंतर 1.5 इंच घ्यायचं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून आपल्याला हे अंतर काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथे घेणार उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची आहे 15 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 16 इंच. जास्त छातीचा ब्लाऊज असेल तर ब्लाऊजची उंची कमी घेऊ नका. जर ब्लाऊजची उंची तुम्ही कमी घेतली तर ब्लाऊज तरंगल्यासारखं दिसतं, त्यामुळे ब्लाऊजची उंची जास्तच घ्यायची आहे. आता 40 छातीच्या मापाचा आहे, शोल्डर आपण घेणार आहोत 7 इंच. जर तुमचा बांधा जास्त रुंद आहे तर तुम्ही हे अंतर 7.25 ते 7.5 इंच घेऊ शकता. त्यात ज्यांचं ब्लाऊज शिवताय त्यांचा मीडियम बांधा असेल तर तुम्ही हे अंतर 7 इंच घ्यायचं आहे. ह्या शोल्डरच्या मापात तुम्ही अर्धा ते पाव इंचाचा फरक करू शकता. मुंडा घेतला 7 इंचाचा, हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग. आता 40 छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला 10 इंच आणि यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घेतलं तरी चालेल. आणि जर घ्यायचंच असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला माप घ्यायचं आहे. मुंड्याचे आकार देण्यासाठी बाहेरच्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं, आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं. हे जे मार्किंग आहे वरती शोल्डर पर्यंत दोन्हीही जोडून घ्यायचं. हे जोडल्यामुळे काय होतं, आपल्याला मुंढ्याचा आकार देणं सोपं जातं. मग ही जी मधली रेषा आहे तिथून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग केलं आणि ह्या मुंड्यातून गोलाकार देत ह्या बाहेरच्या रेषेला जोडला, म्हणजे हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या आतल्या रेषेपासून 1 इंचावर मार्किंग केलं आणि हा पॉइंट मॅच करत ह्या आतल्या रेषेला हात जोडायचा, म्हणजे हा झाला पुढच्या मुंड्याचा गोलाकार. त्यानंतर आपण शोल्डर घेणार आहोत 4 इंच. पुढच्या गळ्याची उंची आपण घेणार आहोत 5.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड झालं 6 इंच. आता ह्या गळ्यासाठी खालचा भाग जर पसरट नको असेल तर तुम्ही इथलं खालचं अंतर कमी करू शकता. खालचं अंतर मी इथे 2.5 इंच घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार जेवढा तुम्हाला पसरट गळा हवा आहे त्यानुसार तुम्ही ह्या अंतरात बदल करू शकता.
आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. त्यानंतर खालच्या बाजूला योगपट्टीसाठी 2 इंचाचं मार्किंग केलं, काच बटन पट्टीच्या बाजूला फिटिंगच्या बाजूला केलं 2 इंचाचं मार्किंग. ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग केली तरी चालते. 4 आणि 3 इंच अशी योगपट्टीचं कटिंग करायचं. कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन आडवं माप आणि इकडचं माप 4 इंच, इकडचं माप 3 इंच असं योगपट्टीचं कटिंग करायचं. शक्यतो पेपर पॅटर्न बनवूनच मग कपड्यावर कटिंग करत चला बाकीचे पॅटर्न. खालून पुन्हा 2 इंचाचं मार्किंग केलं आणि वरून गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घेते. ह्या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचं आहे कटोरी राऊंड. कटोरी राऊंड घेणार आहोत 8.25 इंच. हे 8.25 इंचाचं मार्किंग केलं, ह्या अंतरपट्टीने जोडून घेते. आता हा जो कटोरी राऊंड घेतलेला आहे त्याचा आपण मध्य करणार आहोत. याच्यात संपूर्ण कटोरी निघते, सेपरेट कपड्यावर पुन्हा वाढवण्याची गरज पडत नाही. इथून खाली पुन्हा 2 इंचाचं मार्किंग केलं, हे मार्किंग दोन्ही बाजूला तिरकस जोडून घेतलं. फक्त योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढायची. कपड्यावर कटिंग करताना कटोरी क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची हे लक्षात घ्या. आणि मुंढ्यातून आतल्या बाजूला आपल्याला इकडे 1.5 इंचाचं मार्किंग करायचं, 1.5 ते 1.75 इंचाचं मार्किंग करायचं आहे. आणि हा कटोरीचा गोलाकार द्यायचा. गोलाकार देताना हात साईड पीस कडनं अलगद जात ह्या पॉइंटला मॅच करत वरती हात जोडून घ्यायचा. हे अशा पद्धतीने आपलं कटोरीचं पॅटर्न आखून झालं. आणि ज्यावेळेस आपल्याला ही कटोरी शिवायची त्यावेळेस आडवा टक्स आपल्याला हा 1.5 इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स आपण 3 इंचापर्यंत घ्यायचा आहे. जेवढी ब्लाऊजची उंची जास्त तर टक्सची उंची वाढते, लक्षात घ्या. मग हा 3 इंचाचा आपण उभा टक्स घेणार आहोत. या टक्सचं अशा पद्धतीने शिवण करायचं. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. ब्लाऊज शिवल्यानंतर कसा बसलाय हेही कमेंट करा. हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता हे जे 1.5 इंच अंतर वाढवलेलं होतं हे आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. त्याची आपल्याला मागच्या भागात काही गरज नाहीये. हे 1.5 इंचाचं मार्किंग करते. वाढवलेलं अंतर फक्त पुढच्या भागासाठी असतं. आपलं कमी वेळेत पेपर पॅटर्न तयार व्हावं यासाठी आपण घडीचा पेपर घेऊन हे पॅटर्न बनवतो. मी इथे कार्डशीटचा वापर केलेला आहे पॅटर्न बनवताना. तुम्ही वर्तमानपत्राचा वापर करून पण हे पॅटर्न बनवू शकता. त्यानंतर इथे पुन्हा आपण गळाखोलीचं अंतर घेणार. आता हा मागचा बंद गळा आहे. मागचा गळा 2च इंचाचा आहे. 2 इंच अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केली, 2.5 इंच.
तुम्ही हा गळा 5 इंचापर्यंत घेऊ शकता, त्यापेक्षा मोठा घ्यायचा नाहीये. जर जास्त मोठा घेतला तर मग शोल्डर मुंढ्याच्या मापांमध्ये बदल करावा लागेल. खालचा टक्स आपण घेणार आहोत आडवा 5 इंचाचा आणि उभा टक्स आपण घेणार आहोत 5 इंच. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे दोन्ही बाजू अर्धा अर्धा इंच, घडी केल्यानंतर अर्धा इंच, म्हणजे पूर्ण शिवण झालं याचं 1 इंच. याचं कटिंग करून घेऊया. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप छान बसतं. हे झालं आपल्या मागच्या भागाचा पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार पहिले कापून घेऊया, त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. कॅल्क्युलेशन कुठेही नाहीये. तुम्हाला फक्त पेपरवर मापं टाकायचे आहे, पेपर कटिंग करून कपडा कटिंग करून ब्लाऊज शिवायचा आहे. फक्त योगपट्टी काढताना 4 आणि 3 इंचाची काढायची आहे. बाहीच्या कटिंगमध्ये थोडासा बदल आहे, आपण बाहीचं कटिंग पण बघूया. हे झालं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार आणि याला योगपट्टी 4-3 इंचाची लावा. आता आपण बाहीचं कटिंग बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायचा आहे बाही लांबी अधिक शिलाई मार्जिन. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच घ्या, बिना अस्तराचं ब्लाऊज असेल तर 2 इंच घ्या. आता माझी 5 इंचाची बाही आहे, अस्तरचं आहे त्यामुळे 1 इंच ऍड केलं 6 इंच. त्यानंतर इथे अंतर घ्यायचं छातीचा चौथा भाग, छाती आहे 40, चौथा भागाला 10 इंच आणि त्यात आपल्याला अर्धा इंच अजून वाढवून घ्यायचं आहे. काय होतं, बऱ्याच वेळेस बाही जोडताना कमी पडते, ती कमी पडू नये त्यामुळे इथे अर्धा इंच अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. आणि हे जे अंतर आहे ह्या अंतराचा मध्य करायचा बॉक्स बनवण्यासाठी. हा बॉक्स प्रॉपर बनवा म्हणजे तुमची बाही कुठेही बिघडणार नाही. आता 5 इंचाची बाही आहे त्यामुळे हा बॉक्स आपण बनवणार आहोत 3 इंचाचा. बाहीच्या लांबीनुसार ह्या बॉक्सची उंची बदलते आणि त्याचे समान 3 भाग करून घेतले. 1 इंचावर एक मार्किंग केलं, दुसऱ्या इंचावर आणि तिसऱ्या इंचावर, असे हे 3 समान भाग केले. इकडनं 1.5 इंचाचं मार्किंग करते, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं. हा बाहीचा आकार द्यायचा आहे. आकार देताना हे पॉइंट मॅच करायचे. हा जो बाहेरून आकार दिलाय ही बाजू ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा जो खोलगट आकार देणार आहोत ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची. त्यानंतर दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. पूर्ण दंडघेराच्या निम्मा म्हणजे पूर्ण दंडघेर आहे 12, त्याचा निम्मा आला 6 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं म्हणजे 8 इंच. याचं कटिंग करून घेऊया. व्हिडिओ बघत असताना तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट करा.
हे झालं आपलं बाहीचं पॅटर्न तयार. हे अशा पद्धतीने आज आपण बंद गळ्याचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकलेलो आहोत. याला तुमच्या आवडीच्या अजून वेगळ्या पद्धतीची बाही लावू शकता. योगपट्टीचं कटिंग दाखवलेलं नाही, याच्यात योगपट्टी 4 आणि 3 इंचाची काढा. बाकी असंच ब्लाऊजचं कटिंग करून शिवायचं आहे. तुमच्या मापाचा व्हिडिओ शोधा, सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या युट्यूबला अपलोड आहेत. आणि तुमच्या मापाचं ब्लाऊज शिवून मला कमेंट करा तुमचं ब्लाऊज कसं बसलं ते. धन्यवाद.